भन्नाट रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज तुमच्यासाठी मस्त चटपटीत बटाट्याचं लोणचं आणले. ऐकून थोडंसं नवल वाटलं ना? चला तर मग, खूप मस्त लागतं हे लोणचं. तर त्यासाठी मोठा एक बटाटा घेतलेले, सालं काढून त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आता तेल घालून घेऊ भांड्यामध्ये आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. थोडीशी मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडली की अर्धा चमचा त्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि हळद घातल्यानंतर लगेच त्या बटाट्याच्या फोडी याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता चांगले 1 मिनिटभर हे बटाट्याच्या फोडी जे आहेत आपण भाजून घ्यायच्या आहेत आणि इतकं छान लागतं हे लोणचं तोंडी लावण्याकरिता. एक दिवस मुरायला ठेवला आणि दुसऱ्या दिवशी हे लोणचं मस्त तोंडी लावायला घेऊ शकता. आता हे भाजून आता आपलं झालेलं आहे. याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेऊ. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता घालू लाल तिखट 1 चमचा आणि लोणच्याचा मसाला, आंब्याच्या लोणच्याला मसाला वापरतो आपण तो मसाला घेतलेला आहे मोठा 1 चमचा. अर्धी वाटी चिंच, थोडीशी चिंच घालून भिजत घातलेली. आता त्या कोळमध्ये हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत 1 मिनिटभर आणि खूप चवीला भन्नाट हे लोणचं लागतं. नक्की करून बघा. वरून पाणी घालायचं नाही, या कोळमध्येच आपलं हे शिजवून घ्यायचं आहे. आता 1 मिनिटभर शिजलं की आपण गॅस बंद करायचं आहे आणि गार झालं की एका बरणीमध्ये, कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. 4 ते 5 दिवसामध्ये हे लोणचं फस्त करायचं आहे, फार दिवस नाही ठेवायचं आहे. आणि मस्त आपलं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे पहा. आता हे काढून घेऊ. तयार झालेलं लोणचं अतिशय सुंदर रुचकर दिसतं की नाही मग. आणि चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. लोणच्याच्या मसाल्यामध्ये देखील मिठाचं प्रमाण होतं म्हणून बघूनच मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.